सर्व विद्यार्थी मित्रांचं महाराष्ट्र पोलीस भरती या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवाज येतोय का? आवाज येतोय का सर्वांना? आवाज येतोय का सर्वांना? आवाज येतोय सर्वांना? आवाज येतोय का सर्वांना? Okay, no problem. सर्व विद्यार्थी मित्रांचं महाराष्ट्र पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. सर्व विद्यार्थी मित्रांचं महाराष्ट्र पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला हार्दिक स्वागत आहे. आज आपण विद्यार्थी मित्रांनो आपण Unitary method, एकमान पद्धती, एम टी एस पोस्टमन, सरळ सेवा, त्याचबरोबर पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त प्रश्नांचा सराव करणार आहे. सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवाज येतोय का विद्यार्थी मित्रांनो? आवाज येत आहे का? चला विद्यार्थी मित्रांचं महाराष्ट्र पोलीस भरती या यूट्यूब चॅनलला हार्दिक स्वागत आहे. आवाज सर्वांना क्लिअर येत असेल असं गृहीत धरूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, चला. आवाज येतो ना सर्वांना? आवाज येतो ना सर्वांना? आठ पेनाची किंमत चाळीस रुपये आहे. आठ पेनाची किंमत चाळीस रुपये आहे. याच्या आधी व्हिडिओ क्लिअर दिसत होता का? आठ पेनाची किंमत चाळीस रुपये आहे तर बारा पेनाची किंमत किती? विद्यार्थी मित्रांनो, आपण एकमान पद्धती हे गणित सुद्धा दोन पद्धतीनं सोडवत येते. एक तर एका पेनाची किंमत काढून घ्या किंवा विद्यार्थी मित्रांनो सरळ आपल्याला एका पेनाची किंमत काढून घ्या किंवा सरळ आपण आठ पेनाची किंमत बरोबर चाळीस रुपये किंवा बारा पेनाची किंमत बरोबर किती असं काढलं तरी उत्तर येऊन जाईल. ओके, तर बारा गुणिला चाळीस भागाकारात आठ, आठ एक आठ, जेणेकरून आपण व्हिडिओला सुरुवात करू. नेक्स्ट क्वेश्चन्स आपल्याकरिता, नेक्स्ट क्वेश्चन्स आपल्याकरिता. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन्स आपल्याकरिता. चला बघा, वीस आंब्याची किंमत एकशे वीस रुपये आहे. मित्रांनो प्रश्न असा आहे की वीस आंब्याची किंमत एकशे वीस रुपये, वीस आंब्याची किंमत एकशे वीस रुपये आहे तर पाच आंब्याची किंमत किती? वीस आंब्याची किंमत एकशे वीस रुपये तर पाच आंब्याची किंमत किती? म्हणून आपल्याला काय करावं लागेल, पाच गुणिला एकशे वीस, पाच गुणिला एकशे वीस, तर वीस बरोबर एक्स म्हणजे वीस कोणती खाली, तर बघा वीस एक वीस, वीस सक एकशे वीस आणि सहा पंच किती होईल विद्यार्थी मित्रांनो, सहा पंच होईल तीस. सहा पंच किती तर सहा पंच तीस या प्रश्नाचं उत्तर होईल. सहा पंच तीस या प्रश्नाचं या प्रश्नाचं उत्तर होईल सहा पंच तीस. फायनली मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर होईल. सर्वांना व्हिडिओ दिसतोय का? व्हिडिओ दिसून राहिला का? व्हिडिओ दिसून राहिला का? व्हिडिओ दिसून राहिला ना? दिसून राहिला सर्वांना? त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन, बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये आहे. बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये आहे, तर चार डझन अंड्याची किंमत किती? बारा डझन बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये, तर चार अंड्याची किंमत किती? ओके ओके तिरकस गुणाकार करायचा आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे? तिरकस. बारा अंड्याची किंमत बघा, बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये. आता मला विद्यार्थी मित्रांनो सांगा, तर चार अंड्याची किंमत किती? आपल्याला करावं लागेल तिरकस गुणाकार. बारा सॉरी बघा, तर बहात्तर गुणिला चार करावं लागेल आपल्याला. बहात्तर गुणिला चार भागाकारात बारा, बारा एक बारा, बार सकम बहात्तर आणि सहा चौक चोवीस. आता बघा चार वेट विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघा, वेट व्यवस्थित प्रश्न बघा. आता आवाज क्लिअर आहे काय? आवाज क्लिअर आहे का? मला थोडंसं कन्फ्युजन झालं. आवाज क्लिअर आहे का? हो हो ऐकून घ्या. बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये. आता तर आपल्याला एक अंड कितीचं हे काढावं लागेल. ओके, बारा अंड्याची किंमत बहात्तर रुपये, तर बघा बारा अंड्याची किंमत चार सकम बहात्तर म्हणजे एका अंड्याची किंमत किती झाली? सहा रुपये. एका अंड्याची किंमत किती झाली? चार डझन अंडे. आता चार डझन म्हणजेच काय, एका अंड्यामध्ये एका डझनमध्ये येतात बारा कंटेंट, एका डझनमध्ये येतात बारा कंटेंट. तर आपल्याला काय करायचं, चार डझन म्हणतात ना, नाटी अठ्ठेचाळीसशे आठ हातचे आले अठ्ठ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर होईल. ओके विद्यार्थी, या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे सहाशे चाळीस किलोमीटर जाते एक रेल्वे गाडी एका निश्चित वेग जाते, तर बारा तासात किती जाईल? आता तर चौसष्ट म्हणजे एका तासात तासात ती गाडी ऐंशी किलोमीटर जात आहे, तर एका तासात ती ऐंशी किलोमीटर गाडी जात.